Jungle. Audio Jungle.
Nashik येथे होणाऱ्या सार्वजनिक समारंभ आयोजनात निर्माण होणाऱ्या समस्या आणि समाधान या मालिकेत प्रसारमाध्यमे व जागतिक स्तरावरील नाशिकचा कुंभमेळा या विषयावर karyashala आणि परिसंवाद. nashik येथे आगामी काळात होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमे व जागतिक स्तरावरील नाशिकचा कुंभमेळा या विषयावरील karyashala आणि परिसंवाद नाशिकच्या 130 वर्षाची परंपरा असलेल्या सार्वजनिक वाचनालयाच्या सभागृहात संपन्न झाला. या परिसंवादामध्ये माखनलाल चतुर्वेदी पत्रकारिता विद्यापीठाचे माजी कुलगुरू श्री के. जी. सुरेश, एडिटर गिल्ड ऑफ इंडियाचे अध्यक्ष अनंतनाथ, दैनिक भास्कर समूहाचे संपादक प्रकाश दुबे, आंतरराष्ट्रीय स्तरावरील महिला शरीर सौष्ठवपटू स्नेहा कोकणे इत्यादींनी आपले विचार मांडले. माजी न्यायाधीश वसंत शिवराम पाटील हे अध्यक्षस्थानी होते. परिसंवादामध्ये विचार व्यक्त करताना माजी कुलगुरू श्री के. जी. सुरेश यांनी सांगितले की कुंभमेळ्यासारखे मोठे सार्वजनिक कार्यक्रम भारताच्या एकात्मतेचे प्रतीक आहेत. अशा आयोजनामुळे आर्थिक व्यवहारांनाही मोठी चालना मिळते. अशा आयोजनामध्ये प्रसार माध्यमांची जबाबदारी अत्यंत महत्त्वाची असून माध्यमांनी मिळणारी माहितीची सत्यता पडताळून खरी माहिती जनतेसमोर ठेवावी. सध्याची माहिती तंत्रज्ञानाच्या जगात तंत्रज्ञानाचा गैरवापर करून समाज विघातक शक्तीकडून खोटी माहिती पसरवण्याचा धोका आहे. त्यामुळे माहिती सत्यता महत्त्वाची आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापन विषयी सामान्यांमध्ये जनजागृती आवश्यक आहे. केवळ प्रशासन नव्हे तर सामान्य नागरिकांची यामध्ये महत्त्वाची भूमिका आहे. कुंभमेळ्यासारख्या आयोजनामध्ये एकही व्यक्तीचा आपत्कालीन मृत्यू होऊ नये यासाठी नियोजन महत्त्वाचे आहे. कुंभमेळ्याच्या नियोजनात सरकार प्रशासनाची भूमिका अलीकडे निर्माण झाली, मात्र इंग्रज राजवट आणि त्यापूर्वी ऐतिहासिक काळापासून कुंभमेळ्याचे नियोजन आयोजन होत आहे. आताच्या कुंभमेळ्याच्या आयोजनातून परंपरेपासून दूर गेलेल्या पिढीलाही आपल्या इतिहासाचे, परंपराचे ज्ञान मिळू शकेल, असे ते म्हणाले. दैनिक भास्कर समूहाचे संपादक प्रकाश दुबे यांनी आपले विचार मांडताना म्हणाले की कुंभमेळ्यासारख्या मोठ्या सार्वजनिक आयोजनामध्ये प्रशासन आणि नागरिकांमध्ये चांगला ताळमेळ आणि सद्भावना असायला हवी. अशा मोठ्या आयोजनामध्ये प्रशासन, माध्यमांसह प्रत्येक सामान्य नागरिकांची भूमिका महत्त्वाची आहे. विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धातून यश मिळवलेल्या शरीरसौष्ठवपटू स्नेहा कोकणे यांनी मोठ्या सार्वजनिक आयोजनामध्ये महिलांसाठी सुविधा आणि महिलांच्या सुरक्षेसाठी तरतूद करण्याचे लक्ष वेधले. या परिसंवाद कार्यशाळेला प्रसारमाध्यमातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापोलीस रॅपिड न्यूजसाठी जयंत थोरात, nashik.
बातम्या व इतर अपडेटसाठी महापोलीस रॅपिड news यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. तसेच आपल्या भागातील व्हिडिओ बातम्या आपण आमच्या ऑफिशियल नंबरवर पाठवू शकता. धन्यवाद.